नमस्कार शेतकरी मित्रांनो, बोगस बियाणे विक्री करणाऱ्यावर गुन्हे दाखल करा, असे स्पष्ट निर्देश उपमुख्यमंत्री शिंदे यांनी दिले आहेत. आता पाहू सविस्तर बातमी. खरीप हंगामापूर्वी आढावा बैठकीत उपमुख्यमंत्री शिंदे यांनी हे स्पष्ट आदेश दिले आहेत. परवान्यात समाविष्ट नसलेला व विक्रीसाठी बंदी असलेल्या बोगस खते, बियाणे आणि कीटकनाशके यांची विक्री करणाऱ्याच्या विरोधात थेट गुन्हे दाखल करा, असे निर्देश राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहे. कृषी क्षेत्राचे बळकटीकरण करण्याबरोबरच खासदार आणि आमदारांनी एक गाव निवडून त्या ठिकाणी सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देत मॉडेल गाव तयार करावे, अशा सूचना देखील त्यांनी यावेळी दिल्या. ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारातील जिल्हा नियोजन भवन इथे आयोजित खरीप हंगाम 2025 आढावा बैठकीत त्यांनी हे निर्देश दिले आहे. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे जिल्ह्यातील शेतीच्या उत्पादनाचा आढावा घेतला. शेती क्षेत्राचे बळकटीकरण कसे करता येईल, शेतकऱ्यांना कमी खर्चात जास्त उत्पादन कसे घेता येईल, यासाठी प्रयत्न व मार्गदर्शन करण्याच्या सूचना देखील जिल्हा कृषी विभागाला दिल्या गेल्या. जिल्ह्यात 1 एकरपेक्षा कमी शेती असलेल्या शेतकऱ्याची संख्या अधिक आहे, तर त्या शेतकऱ्यांना एकत्र आणून त्यांचे गट तयार करून त्यांना प्रशिक्षण देणे, मार्गदर्शन करणे असे प्रयत्न करून गट शेतीला प्राधान्य देण्याचे देखील निर्देश शिंदे यांनी यावेळी दिले. मोगरा, चाफा यासारख्या फुलशेतीला देखील प्राधान्य देण्याच्या सूचना यावेळी त्यांनी बोलताना दिल्या आहेत. तरी शेतकरी मित्रांनो, आपण बियाणे खरेदी करीत असताना बियाणे अधिकृत कृषी विक्रेत्याकडूनच खरेदी करावे. बियाणे खरेदीची पावती जपून ठेवावी. तसेच कीटकनाशके किंवा बियाणे खरेदी करत असताना अधिकृत परवानेधारक कृषी केंद्रामधूनच बियाणे खरेदी करावे. बियाणे खरेदी करत असताना बियाण्याची पॅकिंग डेट, अंतिम डेट आणि लॉट नंबर तपासून पाहावा आणि बियाणे खरेदी केल्यानंतर जी जी खरेदी पावती जपून ठेवावी. तसेच बियाण्याचे पॉकेटसुद्धा जपून ठेवावेत. औषधे, कीटकनाशके खरेदी करत असताना त्यावरची अंतिम डेट जरूर पाहावी, तरच ते बियाणे किंवा औषधे खरेदी करावेत. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची ताजी अपडेट. नमस्कार.